नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे आनंद रामायणातील रामाष्टकम स्तोत्रातील शेवटचा श्लोक आज प्रसारित होत आहे. खले कृतांतं स्वजने विनीतं सामोपगीतं मनसा प्रतीतं रागेण गीतं वचनादतीतं श्रीरामचंद्रं सततं नमामि. खले कृतांतम, कृतांत म्हणजे यम, खल म्हणजे दुष्ट, दुष्टांसाठी जणू काही ते यम होते आणि दुष्टांचा त्याने निपात केलेला आहे, दुष्टांचा कर्दन काळ होते. स्वजने विनीतम, आणि स्वतःच्या लोकांसाठी अतिशय विनीत म्हणजे अतिशय नम्र होते, अतिशय प्रेमभावाने त्यांनी स्वतःच्या स्वजनांचा सांभाळ केलेला आहे. सामोपगीतम म्हणजे सामवेदाने सुद्धा त्यांचं अतिशय उत्तम गायन केलेलं आहे. सामवेदसे बाळ बोलती, सर्गामागून निसर्ग चालती, आपल्याला गीता रामायणातील हे गीत माहिती असेल, ही ओळ माहिती असेल. म्हणून सामोपगीतम, ज्यांनी सामवेदाने सुद्धा ह्या प्रभू श्री रामचंद्रांचं गायन केलेलं आहे. मनसा प्रतितम, मनाला अतिशय आनंद देणारे आहेत. रागेण गीतम म्हणजे प्रेमाने अतिशय अनुराग ठेवून त्यांचं गीत गावं असं माणसाला वाटतं. वचनात अतीतम, आणि त्यांनी जी वचनं दिलेली आहेत ती वचनंसुद्धा आपल्याला ग्रहण करण्यासारखी आहे. तर अशा या प्रभू श्री रामचंद्रांना मी सतत नमस्कार करतो. श्रीरामचंद्रम सततं नमामि. आता पुढील श्लोक आहे 9वा, तो फलश्रुतीचा आहे. आपल्याकडे साधारण एक स्तोत्र झाल्यानंतर त्याची फलश्रुती द्यायची पद्धत असते. तो श्लोक आता आपण पाहू. श्रीरामचंद्रस्य वराष्टकं त्वां मयेरितं देवी मनोहरं ये पठन्ति शृण्वन्ति गृह्णन्ति भक्त्या ते स्वीय कामान प्रलभन्ति नित्यम. हे देवी, हे देवी म्हणजे कोणाला उद्देशून आहे? हे पार्वतीला उद्देशून आहे. हे स्तोत्र कोणी सुरुवात केली? आपण पहिला श्लोक पाहिला, श्री शिव उवाच. म्हणजे भगवान शंकर पार्वतीला सांगत होते, हे देवी, मी तुझ्यासाठी हे स्तोत्र सांगितलेलं आहे, हे सुंदर अष्टक मी तुझ्यासाठी सांगितलेलं आहे. तर जे कोणी हे वाचतील, पठंती वाचतील, शृण्वंती ऐकतील, तर ते काय होतील? भक्तिभावाने जे कोणी ऐकतील त्यांना सर्व कामनांची प्राप्ती होईल. स्वीय कामना प्रलभंते नित्यम, त्यांच्यावर रामप्रभूंची कृपा सदैव राहील. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी ह्या श्लोकांचा अर्थ आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. ह्यात जर काही अधिक उणं राहिलं असेल तर आपण सर्वांनी मला मोठ्या मनाने क्षमा करावी. आणि आज ह्या रामनवमीच्या शुभ तिथीस मी ह्या स्तोत्राची सांगता करतो आणि या मालिकेला पूर्णविराम देतो. आपल्या सर्वांवर प्रभू श्री रामचंद्रांची कृपा सदोदित राहो अशी श्री सद्गुरूंना प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.